श्री स्वामी समर्थ ताई. तर आज अचानकच लाईव्ह घ्यायचं प्लॅन केला. खूप दिवस झाले लाईव्ह घेतलं नव्हतं, जसं की एक वर्ष झालं जवळपास लाईव्हला आलेच नव्हते मी. म्हटलं चला ट्राय करूया, आज खूप दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे आणि खरंच तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर, कारण काय झालं आहे खूप दिवस झालं लाईव्ह घेतलेलं नाही. म्हटलं चला घेऊया लाईव्ह आणि सर्वांनी खरंच लाईव्ह या. तर आजची पूजा आणि आजचा व्हिडिओ तर तुम्ही सर्वांनी पाहिलेलाच असेल. सकाळची पूजा आहे केलेली, पण बघू शकताय तुम्ही आणखीनसुद्धा देवघरामध्ये किती छान आणि फ्रेश वातावरण आहे. अखंड दिवा चालू असतो आपलं, धूप लावलेली आहे, किती प्रसन्न असं वाटतं बघा देवघरामध्ये. एक आठ दिवस का होईना पण तुमच्याशी लाईव्ह गप्पा मारायच्या आणि रोज संध्याकाळी असं लाईव्ह घ्यायचं. आणि प्रयत्न चालू आहे आता. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आपल्याला लाईव्ह. माझा.
10-15 मिनटं नोटिफिकेशन पडतात. तर आज सीझन लाईव्ह येतात, कसं काय होतंय उद्यापासून ठरवूया आपण नामस्मरण करायचं. हे सगळं आपण उद्याच्या ह्याच्यापासून ठरवूया. तर आज असं जस्ट एक प्रयत्न केलेला आहे छोटासा लाईव्ह घेण्याचा. आणि खूप सवय मोडली. पहिलं खूप लाईव्ह घेत होते, लाईव्ह येत होते. आता खूप दिवस झालं लाईव्ह येत नाही, त्याच्यामुळे थोडीशी सवय मोडलेली आहे. पण ट्राय चालू आहे, प्रयत्न करत आहे आता. करा म्हणजे ते म्हणजे मला समजेल किती लाईव्ह आलेले आहे. 2 लाईव्ह दिसत आहेत. तुमची जर इच्छा असेल तर रोज लाईव्ह घेतलं जाईल संध्याकाळी 10 वाजता. रोज नित्यनेमाने संध्याकाळी 10 वाजता लाईव्ह घेतलं जाईल आणि लाईव्ह नामस्मरण करायचा एक छोटासा प्रयत्न चालू आहे. इकडे बघू शकता आपल्या आई साहेब श्री स्वामी समर्थ महाराज. असं.